महाराष्ट्र. अ, मी घरामध्ये पण सगळ्यात लहान आहे आणि इथे पण मी सर्वात लहान, तर सगळ्यांना मी माझा नमस्कार करतो. अ, मला जास्त वेळ खरं घ्यायचं नाही, कारण की बाकी सगळ्यांच्या गोष्टींबद्दल तुम्हाला ऐकायचं पण असेल. खरं मगाशी मी अ, नितीन दादा भिलारांशी चर्चा करत होतो की त्यांचं नाव मी खूप वेळा ऐकून आहे. मी त्यांच्या संस्थेबद्दल ऐकलंय, त्यांच्या परिवाराबद्दल खूप ऐकलंय आणि मला आज त्यांना भेटता आलं. नक्कीच आपण अ, एकत्र काम करू शकतो, ह्याच्यावरती मी काही त्यांच्याशी चर्चा करेन. खरं तर मी मूळचा दुष्काळी भागातला आहे आणि जसं आता वैशालीताईंनी सगळं सांगितलं, खरं मी त्यांनाही पहिल्यांदाच भेटतोय, इथे सगळेच जण पहिल्यांदाच मी त्यांची माझी भेट आहे. अ, माझं नाव करण आहे, त्यामुळे करण जर तुम्ही म्हटलं तर मला अजून ते बरं वाटेल आणि अजून जवळचं वाटेल. अ, मी जिल्हा परिषद शाळेत शिकलोय, मराठीत माझं शिक्षण झालं, पण काही आईवडिलांच्या आशेमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे मला अमेरिकेत शिक्षण घेता आलं. तिथल्या शेतकऱ्यांबरोबर मला काम करता आलं. तिथले मुख्यमंत्री होते, त्यांचा मी ॲडवायझर होतो पॉलिटिकल आयडिओलॉजीसाठी. आणि अ, ते काम करताना मला असं लक्षात आलं की अ, आपण जर भारतीय लोक आपण जर कुठे कमी पडलो असेल तर मला वाटतं ते आर एन डीमध्ये, त्याला आपण रिसर्च आणि डेव्हलपमेंट म्हणतो. आणि जोपर्यंत त्या मुळापर्यंत आपण जात नाही, जसं आता निमॅटोडबद्दल काही सर सांगत होते किंवा अ, तुमच्या स्ट्रॉबेरीची जी खालची रोप आहेत त्याची मुळं आहेत त्याच्याबद्दल सांगत होते, किती सेंटीमीटरपर्यंत कट करायचे, किती कुठपर्यंत लागवड केली पाहिजे त्याची. मला वाटतं की त्याच्यावरती काम करणं आणि त्याच्यासाठी रिसर्च इन्स्टिट्यूट तयार करणं खूप महत्त्वाचं. जसं की अमेरिकेमध्ये ज्यावेळेस मी फिरत असताना मला असं लक्षात आलं की जिथे तालुक्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी तिथे माती परीक्षणच्या मोठ्या मोठ्या लॅब असायच्या, पाणी परीक्षणाच्या असायच्या, देठ असतं, पानदेठ असतं, त्याच्या परीक्षणच्या लॅब होत्या. आणि ते पाहताना मी माझं शिक्षण पण घेत होतो आणि तिथे काम पण करत होतो शिक्षण घेता घेता. कारण अमेरिकेत तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला शिक्षणाबरोबर काम करता येतं, म्हणजे पैसे पण कमवता. जर तुम्ही मी कर्ज घेतलेलं स्टेट बँकचं तर ते मला भरता पण आलं त्याबरोबर. आणि अ, तिथल्या ज्या लॅब असतात त्या तिथल्या सरकारी युनिव्हर्सिटीज म्हणजे विद्यापीठांमध्ये त्या, त्या लॅब तयार होतात. किंवा आर एन डी असेल, रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा एखादा प्रोजेक्ट असेल तर तो ते युनिव्हर्सिटीज करतात. कारण त्याचं असं कारण आहे की तिथली विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, त्यांना एक संधी भेटते की ह्या प्रोग्रामवरती, ह्या रिसर्चवरती काम करा आणि ते रिसर्च पेपर ते त्याचे रिलीजही करतात. मला असं वाटतं की, अ, आज मी दुष्काळी भागातून आलोय. आमच्याकडे ऐंशी एम एम पण पाऊस पडत नाही वर्षाचा. म्हणजे मुंबईचा एक दिवसाचा पाऊस हा माण तालुक्याचा अख्ख्या वर्षाचा पाऊस आहे. ह्या परिस्थितीमध्ये त्रेचाळीस डिग्री आत्ता सेल्सिअस आहे म्हसवडला, तुम्ही उन्हात बाहेरही राहू शकत नाही. या परिस्थितीमध्ये हाच जिल्हा जिथे सगळ्यात जास्त महाराष्ट्रात पाऊस पडतो हे तुमचा तालुका, आणि ते सगळ्यात जास्त कमी महाराष्ट्रातला जर पाऊस कुठे पडत असेल तर तो माण तालुका आहे. म्हणजे निसर्गाने कसं आपल्याला वेधलं ह्या गोष्टीसाठी की एका बाजूला तुमच्याकडे स्ट्रॉबेरी तयार होतात आणि एकाकडे आमच्याकडे फक्त रानामध्ये कुसळ असतात.
हा निसर्गाने दिलेला आपल्याला काय म्हणजे एक चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे मला माहित नाही, कारण की मी पुनर्जन्मांवरती विश्वास करत नाही. त्यामुळे अगोदरच्या पिढ्यांमध्ये काय झालंय, कुठपर्यंत आपण काम केलंय ह्याच्यावरती जास्त चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं की आता येणाऱ्या पिढ्या कशावरती काम करतील. त्यामुळे मगाशीच मी रसाळ सरांना पण प्रश्न विचारत होतो की इथे एखादं स्ट्रॉबेरीसाठी रिसर्च सेंटर आहे का? तर ते त्यांनी मला सांगितलं की बेरीज आणि स्ट्रॉबेरीसाठी एक त्यांनी रिसर्च सेंटर इथे आहे, जे गहू गहूच्या रिसर्च सेंटर बरोबर पण काम करतं. पण ते कितपर्यंत पोहोचतायत, सरकारी लोक इथपर्यंत किती पोहोचतायत, किती कार्यक्रमाला सरकारचे अधिकारी पोहोचतात, त्यांची नक्की कामं काय आहेत आणि ती कुठपर्यंत जात आहेत, शेतकऱ्यांवर किती वेळा भेटतायत का फक्त पंचनाम्यापुरतेच येत आहेत, हा प्रश्न करणं मला वाटतं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत शेतकरी संघटित होत नाही, एकत्रित येत नाही, म्हसवड सारख्या भागात असेल, इकडे भिलार सारख्या भागात असेल किंवा अजून पुण्यासारख्या भागात असेल, कुठेही कधीही क्रांती घडणार नाही. तुम्ही जगभरात कुठेही ज्या वेगवेगळ्या देशांमध्ये ज्या क्रांती बघितली असतील त्या मला वाटतं की ब्राझीलला जर तुम्ही गेलात, आता आपण गिरगाईचं एवढं बोलतो की आपली गिरगाई एवढी चांगली आहे, तिचं शेण एवढं चांगलं आहे, तिचं तूप एवढं चांगलं आहे, तिचं दूध एवढं चांगलं आहे, तिचं गोमूत्र एवढं चांगलं आहे की आपण फर्टिलायझर म्हणून पण ऑर्गॅनिक खतांसाठी वापरलं जातं, जीव अमृत वगैरे करत असता तुम्ही शेतकरी. पण आता ती गिरगाईची मूळ जीन्स कुठे आढळतात? ब्राझीलमध्ये. म्हणजे तिथल्या आपल्या सयाजी गायकवाडांनी बरोड्याच्या त्या काळामध्ये तिथल्या अधिकाऱ्यांना, ब्रिटिश अधिकाऱ्यांना आणि काही ब्राझीलच्या लोकांना त्यावेळेस गिफ्ट म्हणून एक आपला बुल आणि गाई दिली गिरची, आणि ती ब्राझीलमध्ये गेली. तिथे त्यांनी अशा पद्धतीने काम केलं, त्या वातावरणात काम केलं की तिथली ब्राझीलमधली गिर गाई पस्तीस ते चाळीस लिटर दूध देते. आपली गिर गाई किती लिटर दूध देते? आपण फक्त आपल्या संस्कृतीमध्ये आपण आपली गाई आणली, पण आपल्या बांधावरती, आपल्या गोठ्यांवरती त्या गायीला काय गरजेचं आहे, कुठल्या प्रकारची तिला पेंड गरजेची आहे, कुठल्या प्रकारचा तिला घास गरजेचा आहे, मुरघास कसा केला पाहिजे, कुठल्या पद्धतीनं केलं पाहिजे, त्याचं टेक्निकॅलिटी काय आहे. जोपर्यंत आपण आर एन डीवरती काम करत नाही, मला नाही वाटत की येणाऱ्या काळामध्ये कुठली तुम्ही क्रांतीची अपेक्षा ठेवत असाल, आणि जर ठेवत असाल तर खूप चुकीचं आहे. म्हणजे माझा मुलगा पैलवान बनावा, पण त्याला दहा सपाट्याही मारता येत नाहीत, पण पैलवान बनवायची त्याची अपेक्षा आहे. ह्या जर आपण वृत्तीमधून जात असू तर मला वाटतं त्याच्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन आपला वेगळा पाहिजे. त्यामुळे दुष्काळी भागातून येऊन मी तुम्हाला नाही सांगू शकत की स्ट्रॉबेरी कशी करायची, कारण मला खरंच माहिती आहे स्ट्रॉबेरी कशी उगवते, त्याचं काय होतं. कारण आम्ही ज्या भागामध्ये स्ट्रॉबेरी म्हणजे आम्ही फक्त मुंबईच्या कुठल्या तरी एखाद्या मार्केटमध्ये बघतो किंवा महाबळेश्वरला कधी आमची इथली लोकं फिरायला आली तर ते महाबळेश्वरमध्ये येऊन बघतात स्ट्रॉबेरी कशी दिसते ती. आता कित्येक अशी माण तालुक्यामध्ये, आटपाडीमधले, माळशिरस भागातले किंवा फलटण भागातले असे लोक असेल, त्यांनी आतापर्यंत स्ट्रॉबेरीचं पीक कसं असतं हे पण बघितलं. म्हणजे झाडाला स्ट्रॉबेरी उगवतात का वेलाला उगवतात हे आमच्या लोकांना अजून माहिती पण नसेल. पण आमचा भाग कशामध्ये अग्रेसर आहे तर डाळिंबामध्ये अग्रेसर आहे.
जिथे पाऊस पडत नाही तिथे आम्ही डाळिंब उगवतो. त्याचं कारणच आहे की डाळिंबाला पाणी खूप कमी लागतं, दोनशे पन्नास ते चारशे एमएमचं तेवढं पाणी लागतं त्याला. म्हणजे उसाला जर बाराशे बाराशे लागत असेल तर आमच्याकडे अडीचशे मध्ये एम ए मध्ये आम्ही डाळिंब उगवतो. आज आमचा डाळिंब युरोपमध्ये जातोय, आमचा डाळिंब अमेरिकेत जातोय, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि मला वाटतं की एक जिल्हा म्हणून हा छत्रपती शिवाजींचा हा जिल्हा आहे, हा ताराराणीचा जिल्हा आहे, हा शाहू महाराजांचा जिल्हा आहे. म्हणजे कोल्हापूर असेल, सांगली, सातारा असेल, हा सगळाच भाग आहे हा छत्रपतींच्या विचाराने चाललेला आहे. आणि मला वाटतं हे गाव जे आहे भिलार, ते मला वाटतं की मगाशी जर सगळ्यांनीच खूप कौतुक पद्धतीने सांगितलं, नितीन दादा आणि त्यांचे परिवार आहे, त्या विचाराने हा महाबळेश्वर भागातला हा जो पट्टा आहे हा विचाराने जर चालला तो विचार खूप महत्वाचा आहे. मला असं वाटतं स्ट्रॉबेरी असोसिएशनचे सगळेच लोक आहात आणि मला वाटतं नितीन दादा मी तुमच्याकडे एक रिक्वेस्ट पण करेन की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागामध्ये काय उगवतो ह्याच्यावरती अभ्यास झाला पाहिजे. जसं उदाहरणार्थ की आमच्यामध्ये आम्ही गेल्या दीड वर्षापासून, मी अमेरिकेतून आलो, दोन वर्ष झाली इकडे मी काम करतोय, शेतकऱ्यांबरोबर काम करतोय, काही एक्सपोर्टलाही आपण शेतकऱ्यांचे माल पाठवतो, आपण मातीपासून ते मार्केटपर्यंत काम करतो. जसं वैशालीताईंनी मगाशी सांगितलं की आपण नरिमन पॉईंटमध्ये आपले स्वतःचे शेतकऱ्यांचे व्यासपीठ उभा केले. शेतकऱ्यांचा माल दर आठवड्याला जो ऑर्गॅनिक माल आहे त्याची टेस्टिंग होते, त्याचे सर्टिफिकेशन होतात आणि तो माल आपला मुंबईपर्यंत जातो. आणि मुंबईमध्ये गेलेला माल आहे तो त्याला चांगला दर कसा भेटावा हे माणदेशी त्याच्यामध्ये काम करते. असं कधीही होत नाही की शेतकऱ्याला कमी कमी दरामध्ये आपण घेऊ. एकशे सत्तर रुपये किलोला केशर आंबा शेतकऱ्याकडून आपण उचलतो, जो आज साठ सत्तर रुपयावरती किलोवरती आला असेल. का? कारण त्याचं मार्केट आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि मी आत्ताच्या परिस्थितीला मी एक सांगू शकतो की येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं कॉफी, मी आता नितीन दादाशी मी चर्चा करत होतो, तेही म्हणाले की त्यांनीही कॉफी एक एकर लावली आणि उगून येते इकडे कॉफी. जसं की बेलेर फाउंडेशन आहे, फादर टॉमिनबरोबर माझ्या खूप बैठका झाल्या, चर्चा झाल्या. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये स्ट्रॉबेरी बरोबर आपण कुठल्या एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये कुठलं पीक आणतोय का फक्त स्ट्रॉबेरीवरतीच आपल्याला काम करायचं आहे, कारण त्याच्या किपिंग क्वालिटीवरती आपल्याला काम करायला लागेल, त्याच्या हार्वेस्टिंगवरती काम करायला लागेल. पण कॉफी असं आहे की त्याच्यामुळे तुम्हाला किपिंग क्वालिटीवरती काम करणं एवढं काय नियंत्रित करणं गरजेचं नाही, पण त्याच्यामध्ये जी प्रोसेसिंग आहे ती डिफिकल्ट आहे. तर असे किती शेतकरी तयार होतील? मला वाटतं की पहिला मुद्दा आहे की आपण सगळ्यांनी माती परीक्षण केलं पाहिजे. जसं आपण आपल्या तब्येतीची काळजी घेतो, डॉक्टर सांगतात आपल्याला आपल्या रक्त तपासणी असेल, लघवी तपासणी असेल, आपल्या ह्या सगळ्या चाचण्या करून आपण ठरवतो की मला आता कुठल्या गोळ्या द्यायच्या, त्याच्यावरती ठरतं. तसंच मला वाटतं शेतीमध्ये पण असाच एक प्रकार आहे की माती परीक्षण. तर मला खरं एक ऑनेस्टली सगळ्यांना विचारायचं आहे, किती लोकांनी आतापर्यंत माती परीक्षण केलंय? आपण कुठे पाठवलेली आपली माती? म्हणजे सरकारी नाही, सरकारी नाही, कुठे प्रायव्हेट ह्याला तुम्ही पाठवले असेल. तर माती परीक्षण ह्या हा जो प्रकार आहे ना तो इतका महत्वाचा आहे आताच्या पिढीसाठी. आणि मला वाटतं तरुणांनी याच्याकडून खूप जास्त बघावं की त्याच्यामध्ये आपल्याला कसं काम करता येईल. पाणी परीक्षण असेल, आपलं पाणी कुठल्या क्वालिटीचं आहे, मातीमध्ये मातीमध्ये काय काय फरक आहे. तर आपल्या माणदेशीमध्ये म्हसवडला जिथे पाऊस नाही पडत, जिथे दुष्काळ असतो, तिथे आपण माती परीक्षणची साताऱ्यातली पहिली अशी लॅब आहे की आपण तिथे सुरू केली आहे. त्याच्यामध्ये साठ सत्तर लाख रुपयाच्या मशिनरीज आहेत. दररोज नाही म्हणलं तर तीस शेतकऱ्यांच्या माती येतात तिथे आणि एक दहा दिवसाचा कालावधी लागतो एक माती टेस्ट करायला, आणि ते वेगवेगळ्या मशीनमध्ये जाते. रक्ताच्या तपासणीसारखं नाही आहे की मशीनमध्ये टाकलं आणि सगळं रिपोर्ट बाहेर आले, तर तसा काही तिथे प्रकार नाही आहे. तिथे प्रोसेस करायला लागते, माती चाळायला लागते, मातीची पावडरमध्ये त्याला रूपांतर करायला लागतं, त्यानंतर पाण्यामध्ये हे करून त्याला शेकरमध्ये ठेवावं लागतो. तो एक बारा तास शेकरमध्ये ठेवल्यानंतर परत नंतर अवनमध्ये जाते माती, अवनमधून काढून नंतर दुसऱ्या कुठल्या मशीनमध्ये जाते. आणि एक एक नायट्रोजन असेल, वेगवेगळ्या मशिनरीज आपण ऑटोमेट ऑटोमायझेशन मशिनरीज ठेवल्या. मला वाटतं की ह्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटवरती जर काम केलं, आणि मला खरंच तुमच्या ह्या भागामध्ये काम करायला खूप आवडेल, स्ट्रॉबेरी असोसिएशन असेल किंवा अजून कुठलेही शेतकरी असतील त्यांच्या मार्फत जर काय आपल्याला करता आलं तर मला वाटतं की इथे एक मोठी क्रांती आपण घडवू शकतो. याचा मी एवढा तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेन की मुंबईला माणदेशी फाउंडेशनचा माणदेशी महोत्सव होत होता. मला वाटतं की इथले महाबळेश्वर तालुक्यातले आणि वाई तालुक्यातले खूप शेतकरी असतात जे त्या महोत्सवासाठी येतात. मी आता ह्या जागी सूचना करतो की येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्या स्ट्रॉबेरीज जानेवारी फेब्रुवारीमध्ये येत असतील तर मी तुम्हाला दोन ते तीन स्टॉल सगळ्या इथल्या शेतकऱ्यांना देईन. त्याच्यासाठी आणायचं, यायचं, जायचं, खायचं, तिथे राहण्याचा सगळा खर्च माणदेशी घेते. गेल्या वर्षी आता फेब्रुवारीमध्ये आपण ह्या वर्षी आपण फेब्रुवारीमध्ये माणदेशी महोत्सवचे अडीचशे आपण स्टॉल उभा केलेले, त्यातले ऐंशी नव्वद स्टॉल हे सातारा जिल्ह्यातले होते, काही पश्चिम महाराष्ट्रात एक दोनशे होते आणि बाकीचे मग चिपळूणमध्ये आपण काम करतोय, आपण नवी मुंबईमध्ये काम करतो, नाशिक भागातही आपण काम करतोय, काही भागात मराठवाड्यात लातूरच्या भागातही आपण काम करतोय. तर तिथे जे जे त्या तालुक्यात उगवतो ते आपण तिथे पोहोचवण्याचं काम करतो. आणि मी एवढंच सांगेन की येणाऱ्या काळामध्ये आपण कसं एकत्र येऊन काम करता येईल, संघटित कसं होता येईल आणि रिसर्च आणि डेव्हलपमेंटवरती काम करता येईल का. कारण की मला असं वाटतं की ह्या महाराष्ट्रात जर आपल्याला काम करायचं असेल, प्रत्येक जिल्हा वेगळा आहे, प्रत्येक तालुका वेगळा आहे, प्रत्येक तालुक्याचे वैशिष्ट्य वेगळे. जसं आता इथे स्ट्रॉबेरी पिकवली जाते तर साताऱ्यापासून इथून जर तुमचे शंभर किलोमीटरवरती आमच्याकडे डाळिंब घेतला जातो, ड्रॅगन फ्रूट घेतला जातो, आमच्याकडे पेरू घेतला जातो, पण आमच्याकडे भाजीपाला एवढ्या चांगल्या पद्धतीने येत नाही, आमच्याकडे स्ट्रॉबेरीज एवढ्या कधीच येऊच शकणार नाही. ह्याचा अर्थ काय की माती काय तर आपल्याला सांगता येईल आणि आपण आपल्या मातीचं ऐकलं पाहिजे. हिंदू संस्कृतीमध्ये सगळं काही लिहिलेलं आहे बरोबर, पण मला वाटतं कधी आपण ते अंमलातच आणत नाही. माती ही आपली काळी आई आहे आपण म्हणतो, पण आपण तिची किती काळजी घेतो, तिला किती रसायन वापरतो, तिच्यावरती मशागती आपण किती करतो, ऑर्गॅनिक आपण तिला किती खायला देतो. म्हणजे हा परत परत विचार करण्याचा गोष्ट आहे. जसं दुधावरतीही आपण काम करण्याची आपली एक येणाऱ्या काळात महिनाभरात आपण कॅटल लॅब सुरू करतोय, जेणेकरून जसं माती परीक्षण केलं जातं तसंच रक्ताच्या गाईच्या आणि म्हशीच्या तपासणी आपण करणार आहोत. मग आपल्याला समजेल की गाईला काय हवंय, कितपर्यंत आपण त्याला अँटीबायोटिक्स दिल्या पाहिजेत, काय निदान केलं जातं. आणि ह्या उपक्रमांवरती काम करताना माणदेशी येणाऱ्या काळामध्ये आम्ही टिश्यू कल्चर्समध्ये आम्हाला काम करायचं आहे, त्याही या विभागात आम्ही काम करेल. पण मला परत एकदा सगळ्या तरुणांना आणि इथे शेतकऱ्यांना आलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे की रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये अजून काय ह्या भागामध्ये उगवू शकतं ह्याच्यावरती आपण नक्की काम करूयात. आणि दरवर्षी माणदेशी फाउंडेशन तुमच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही स्ट्रॉबेरीसाठी आणि अजून काही तुमच्याकडे जे उगत असेल त्यासाठी आपण एखादा स्टॉल पण आपण देऊ शकतो. मी मगाशीच म्हटल्यामुळे वेळेचा अभाव आहे आणि बाकीच्या लोकांचीही भाषणं आहेत त्यांचंही आपल्याला ऐकायचं आहे. पण मी परत एकदा सांगतो की मी तुम्हाला इथे काही द्यायला नाही आलोय, उलट मी तुमच्याकडून घ्यायला आलोय. जे काही तुम्ही मला द्याल ते मी घ्यायला तयार आहे. तुमच्याकडून जे काही ज्ञान असेल, तुमच्याकडून जे काही मला रिसर्चबद्दल माहिती भेटेल, शेतकऱ्यांकडून काय मला शिकता येईल ते आपण शिकत राहूयात. आणि आजचा खरं कार्यक्रम खूप सुंदर आहे. मला बरं वाटलं की हा कार्यक्रम मी येत आलो, एवढा सकाळी पण लोकं येतात. आणि आजकाल असं होतं की शेतकऱ्यांना आणायचं म्हटलं तर तुम्हाला गाड्या पाठवाव्या लागतात. म्हणजे आमच्याकडे तर असा प्रकार असतो की गाड्या पाठवाव्या लागतात, बसेस पाठवाव्या लागतात, मग शेतकरी येतात काय ऐकायला वगैरे. पण इथे स्वतः शेतकरी इतका उत्साहाने आलाय आणि हे दाखवतं की सातारची भूमी आहे आणि सातारच्या भूमीमध्ये मातीमध्ये काहीतरी सोनंच उगवतं. ऑकलंड कोणतरी एक गव्हर्नर अधिकारी होता, त्यांनी इथे त्याची बियाणं आणली, स्ट्रॉबेरीची रोपं आणली आणि त्याने ती लावायला सुरुवात केली. काही हिमाचलमध्ये पण लागलेली आहेत त्या काळात, किंवा अगोदरची इंडियन जीन्स इथे सापडलेली पण आहेत स्ट्रॉबेरीमधले. तर मला वाटते खूप आपण कृषीप्रधान देश आहोत, पण मला एक खंत वाटते की जरी आपण कृषीप्रधान देश असलो तरी मला वाटतं की दोन हजार सहामध्ये ज्यावेळेस मुंबईला पूर आलेला त्यावेळेस अख्ख्या सातारा जिल्ह्याने सगळ्यात जास्त गहू, तांदूळ हे फुकट मुंबईच्या लोकांना दिलेलं आहे. म्हणजे फक्त आपलं देणं हे तिथपर्यंत राहत नाही, आपली ही अख्खाची मुंबई आहे, मराठी जनतेची मुंबई आहे, सातारकरांची मुंबई आहे, त्यांनी घडवलेली ही मुंबई आहे. तुमच्याकडे घरटी माणूस तिकडे मुंबईला काम करत असेल, माणदेशातलाही माणूस घरटी तिकडे काम करतो. आणि त्या मुंबईला दोन हजार सहामध्ये पाण्यामध्ये जे काय गेलं सगळ्या तिथल्या मराठी असतील, नॉन मराठी लोक असतील, त्यांना आपण गहूपासून, तांदूळपासून, बियाणांपासून सगळ्या गोष्टी आपण, मक्कापासून सगळ्या गोष्टी आपण तिथपर्यंत दिलेल्या आहेत. मला वाटतं की आज भारताचं युद्ध चालू आहे, असंच दिसतंय मीडियामध्ये की युद्ध चालू आहे म्हणून. तर मला एक म्हणजे आपल्या लोकांसाठी नाही, पण मला ते मुंबईच्या लोकांसाठी सांगायचं ना की यूट्यूब आणि सोशल मीडियावरती युद्ध करणं खूप सोपं आहे. जो जवान जो तिथं जाऊन आता लढतोय ना, तो सातारा भूमीतला आहे. त्याचा बाप, त्याची आई हा शेतकरी आहे. जय जवान जय किसान हा नारा का महत्वाचा आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुलगा तिथं सधार पार तिथे जाऊन आपलं लढतोय आपल्या देशवासियांसाठी, आपल्या लोकांसाठी, आणि त्याचा बाप इथे शेतामध्ये जाऊन राबतोय. हे जोपर्यंत आपण समजत नाही की आपल्या शेतकऱ्यांचीच पोरं आहेत जी शहीद होणार आहेत ती. एक आपल्याकडे दर दिवसाला महाराष्ट्रात तीन पेक्षा जास्त लोक आत्महत्या करतायत, ज्या मराठवाड्यातला विदर्भातला आकडा आहे, मला माझ्या इथला आकडा माहित नाही किंवा सातारा जिथला आकडा माहित नाही.
पण जर महाराष्ट्रात आठवड्याभरात जर पन्नास लोक आत्महत्या करत असतील तर ते का करतायत? मला वाटतं त्या मुंबईकरांना, दिल्लीकरांना आणि त्या बेंगलोरकरांना मला एक प्रश्न आहे की इथं पण लोक मरतायत. जसा इथे त्याचा बाप मरतोय तसा त्या सदहर पार जाऊन तिथे बॉर्डरवरती जाऊन आपली तरुण, आपली सातारा जिल्ह्यातली, माणदेशातली, सातारा तालुक्यातली माणसं मरायला लागली. हे पण समजणं गरजेचं आहे. त्यामुळे जोपर्यंत शेतकरी सुजाण होत नाही, त्याच्या हातात पैसा येत नाही, अर्थकारण कुठेही हलणार नाही. जर अर्थकारणाला लाभ हवा आहे, अर्थकारण मोठं करायचं असेल, इकॉनॉमिक्स मोठं करायचं असेल, तर मला वाटतं की त्यासाठी शेतकरी सुजाण झाला पाहिजे. माती परीक्षणच्या लॅब हा तालुक्यापर्यंत गेल्या पाहिजे. सरकारी सिस्टम हे तुमच्या दारापर्यंत आली पाहिजे. तर ती फक्त एखादी कुठली स्कीम देण्यापुरती नाही किंवा लाडकी बहिणीचे पैसे देण्यापुरती नाही, तर मला वाटते शेतकऱ्यांना शेती कशी करावी, नवीन वाण कसं आणावं, चांगले फर्टिलायझर कसे येतील, त्याच्या टेस्टिंग कशा होतील, त्याच्यावरती कसं काम करता येईल, मला वाटतं ह्या ह्या दृष्टिकोनातून आपण आपल्या पातळीवरती नक्की काम करूयात. मला कृपया करून तुमच्याकडून विनंती आहे की मला रीच आउट करा, मला थोडा त्रास पण द्या, कारण मलाही समजेल की महाबळेश्वर तालुक्यामध्ये, भिलार गावामध्ये, वाई तालुक्यामध्ये, सातारच्या तालुक्यामध्ये इथे आपल्याला कसं काम करता येईल. वेगवेगळ्या पिकांवरती स्ट्रॉबेरी असेल जसं की, किंवा कॉफीमध्ये माझा इंटरेस्ट अजून आहे की आपण कॉफीमध्ये पण काम केलं पाहिजे. आपण त्याच्यावरती रिसर्च नक्कीच करूयात आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सतत भेटत राहील आणि तुमची माझी भेटगाठ होत राहील. मुंबईला सातारला परत जोडायचं आहे आणि सातारा जे परत महाराष्ट्राला जोडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.